मित्रांनो, यांच्याकडे भात भरपूर असा प्रतिसाद आहे मित्रांनो. आपली गर्दी पाहू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूबच्या अजून एका जबरदस्त अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आलोय राधाकृष्ण प्युअर व्हेजला, जे चालू झाले आहे मित्रांनो, नव्याने चालू झालं आहे. एक आठवडाच झालं चालू होऊन, आपल्या चौफुल्या या ठिकाणी झालेलं आहे. आता यांचे स्पेशल स्पेशल डिश कोणत्या कोणत्या आहेत आणि आतमध्ये कशा पद्धतीने बनलं जातं मित्रांनो, ते तुम्हाला दाखवणार आहे. नव्याने सुरुवात आहे, त्यामुळे प्रचंड असा प्रतिसाद मित्रांनो इथल्या सगळ्या लोकांनी दिलेला आहे. चला तर आतमध्ये आत-, आतमध्ये जाऊया आणि पाहूयात. मित्रांनो, समोरच आहे चौफुला आहे, पाहू शकता. समोरच आहे महिंद्राचं शोरूम, आहे महिंद्रा शोरूम आहे. त्याच्यात मित्रांनो ऑपोजिट साईडला आहे राधाकृष्ण प्युअर व्हेज. प्रचंड असा प्रतिसाद. पाहू शकता मित्रांनो, हॉटेलला झालेली गर्दी, जत्रा भरली जत्रा. मित्रांनो, हॉटेलला झालेली गर्दी पाहू शकता तुम्ही. नव्याने सुरुवात, भरपूर असा प्रतिसाद. ठिकाणी पाहू शकता तुम्ही, रोटीचं सेक्शन आहे. क्राऊड पाहू शकता मित्रांनो, किती रोटीचं प्रमाण जात आहे. भरपूर असा प्रतिसाद आहे मित्रांनो राधेकृष्ण प्युअर व्हेजला.
एक राधाकृष्ण स्पेशल मार, पनीर अंगारा। अरे भाई यार, तू कितनी बार बोलूं तो समझ में नहीं आता कि एक काजू पनीर मार।
पार्सल काजू पनीर
ये लो, ये लो।
काजू डालो, काजू नहीं डालो, काजू डालो।
मित्रांनो, किचन मध्ये पाहू शकता तुम्ही, भरपूर असा क्राऊड आहे, भरपूर असा प्रतिसाद हॉटेलला. मित्रांनो, यांच्याकडे भारी भारी डिश पण मिळतात.
वेज पटियाला दो बटर नान ये भी हो गया.
पनीर पटियाला. मित्रांनो, तुम्ही क्राऊड पाहू शकता हॉटेलला. भाज्यावरती भाज्या चालल्यात, ऑर्डरवरती ऑर्डर, ऑर्डरला कमीच नाही आहे मित्रांनो. पाहू शकता इथं भाज्याच भाज्या.
तर मित्रांनो, राधाकृष्ण प्युअर व्हेजची स्पेशल भाजी आलेली आहे. हे मिक्स व्हेज आहे आणि हे पनीर मसाला आहे. असं दोन्हीचं कॉम्बिनेशन मिळून यांची स्पेशल डिश आलेली आहे. चला तर आपण टेस्ट करूयात आता. पालक पनीर आहे मित्रांनो, हे मिक्स व्हेज. तर मित्रांनो, दोन्ही भाज्यांची टेस्ट मित्रांनो अप्रतिम आहे. आणि तुम्ही तुम्ही यांची कोणती पण भाजी घ्या, नॉर्मली रेग्युलरची कोणती भाजी भाजी घ्या, पनीर टिक्का, पनीर मसाला, काजू मसाला, व्हेज मराठा, असे रेग्युलर जी भाजी आहे, प्रत्येक भाजीवरती प्रत्येक बिलावरती मित्रांनो पन्नास टक्के डिस्काउंट आहे. आता तुम्ही क्राऊड पाहू शकता मित्रांनो, गर्दी पाहू शकता हॉटेलला. कसे आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त असा प्रतिसाद आहे मित्रांनो हॉटेलला. एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो, एकदा नक्की व्हिजिट द्या राधाकृष्ण प्युअर व्हेज. तर मित्रांनो, या ठिकाणी यांची पनीर हैदराबादी बिर्याणी आलेली आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त मित्रांनो, क्वालिटी आणि क्वांटिटी पण भरपूर आहे. जी पनीर हैदराबादी बिर्याणी आलेली आहे, तर आपण आता टेस्ट करूया. याच्यामध्ये पूर्ण सगळे व्हेजिटेबल्स आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही, गाजर, पनीर, ग्रीन पीस, कांदा, पनीरची गिरवी आहे ती. थोडा स्पायसी पण आहे मित्रांनो, टेस्ट जबरदस्त असे आहे.
चला तर मित्रांनो, आता आरामशीर संपवतो मी सगळं. तर मित्रांनो, तुम्हाला चौफुल्यावरती आल्यानंतर बेस्ट ऑप्शन आहे आता व्हेजचं पन्नास टक्के डिस्काउंट. मित्रांनो, पन्नास टक्के डिस्काउंट म्हटलं की काय काय ठिकाणी तुम्हाला भाज्यांची क्वालिटी नाही मिळणार. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला मित्रांनो प्रत्येक डिशची क्वालिटी आहे, प्रत्येक डिश चांगल्या क्वांटिटीमध्ये येते आणि क्वालिटीची पण येते. एकदा या राधाकृष्ण प्युअर व्हेज हॉटेलला, केडगाव चौफुला या ठिकाणी आहे. ॲड्रेस तुम्हाला पूर्णपणे दाखवलाच मी, एकदा या नक्की या. आरामशीर खातो मी आता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.